सोलापूर येथील पंधराशेहून अधिक जणांनी सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचा समारोप अनुभवला. तेवीस देशातील तीस हजाराहून अधिक हिंदूंचा यामध्ये सहभाग होता.
गोव्यात डॉक्टर आठवले नगरी इथं सुरू असलेल्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचा भव्य आणि भक्तिमय समारोप झाला. भारतासह जगभरातील तेवीस देशातून आलेले सुमारे तीस हजार हिंदू धर्मप्रेमी आणि साधक यांनी महोत्सवात उत्स्फूर्त सहभाग नोंदवून हिंदू एकात्मतेचं दर्शन घडवलं. सोलापूर जिल्ह्यातूनही अनेक वकील, व्यावसायिक, साधक परिवार, राष्ट्रभक्त आणि धर्मप्रेमी नागरिक उपस्थित होते. या महोत्सवात विविध आध्यात्मिक, राष्ट्रहितकारी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महत्त्वाचं म्हणजे भारताच्या विजयासाठी तसंच भारतीय सैन्य, सनातन धर्मप्रेमी आणि राष्ट्ररक्षण यासाठी आयोजित शतचंडी यज्ञ, तर समस्त सनातन हिंदू धर्मियांसाठी चांगलं आरोग्य लाभो यासाठी महाधन्वंतरी यज्ञ भावपूर्णरित्या पार पडला. यासाठी तामिळनाडू येथून पस्तीस पुरोहित आले होते. महोत्सवात कीर्तनकार चारुदत्त आफळे यांचं राष्ट्र आणि धर्म संबंधात कीर्तन झालं. गोव्याच्या संस्कृतीचं पारंपरिक नृत्य, गुरुवंदना गीत, सांस्कृतिक कार्यक्रम तसंच धर्मशिक्षण आणि साधना संवर्धनासाठी ग्रंथ प्रदर्शनांचा भाविकांनी लाभ घेतला.